Ramakrishna Hari मंडळ श्री स्वामी समर्थ. rathsaptami हा दिवस माघ शुद्ध सप्तमी या दिवशी साजरा केला जातो. सूर्याची कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे rathsaptami. माघ महिन्यातील शुद्ध सप्तमीला सूर्यपूजन करण्याची प्रथा आहे. यंदा 4 फेब्रुवारी 2025 मंगळवार या दिवशी rathsaptami हा सण साजरा केला जाणार आहे. भारतीय संस्कृतीमध्ये निसर्गाला देव मानलेलं आहे. मकर संक्रांतीनिमित्त सुरू होणारं हळदी कुंकू समारंभ देखील रथसप्तमीच्या दिवशी समाप्त होतात. rathsaptami साजरी करण्यामागे धार्मिक आणि वैज्ञानिक अशी दोन्ही कारणे सांगितली जातात. रथसप्तमीला आरोग्य सप्तमी असं देखील म्हटलं जातं. rathsaptami हा दिवस आदित्य आणि कश्यप यांचा पुत्र सूर्य यांचा जन्मदिवस आहे. या दिवशी सूर्यपूजन केलं जातं. सूर्यपूजन करण्यासाठी या दिवशी सूर्योदयापूर्वी उठायचं आहे, स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे. स्नान करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं तुम्ही काळं तीळ किंवा पांढरे तीळ देखील टाकू शकता, कारण की या दिवशी तीर्थक्षेत्रावरती किंवा पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला अत्यंत महत्त्व असतं, परंतु प्रत्येकाला ते शक्य होत नाही. त्यासाठी घरातील जेव्हा आपण आंघोळीला पाणी घेतो त्यामध्ये तुम्ही थोडेसे तीळ किंवा गंगाजल टाकून किंवा पवित्र नदीचं पाणी त्यामध्ये टाकून तुम्ही त्याने देखील स्नान करू शकता. यानंतर छोट्या कलशातून आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. अर्घ्य देण्यासाठी शक्यतो तांब्याचा कलश किंवा तांब्याचं भांडं वापरायचं आहे. गळ्यापर्यंत येईल इतपत पाणी त्यामध्ये भरायचं आहे. चंदन हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यामध्ये हळदी कुंकू, पुष्प, अक्षता, त्यानंतर थोडेसे तीळ व्हायचे आहेत. हे पाणी आपण सूर्यदेवाला अर्घ्य म्हणून देणार आहोत. पूर्वेकडे तोंड करून दोन्ही हात उंचावून आपल्याला हे जे पाणी आहे तर ते सूर्यदेवाला अर्पण करायचं आहे, अर्घ्य द्यायचं आहे. सूर्यदेवाला अर्घ्य देत असताना ओम सूर्याय नमः, ओम आदित्याय नमः, ओम भास्कराय नमः या मंत्राचा जप करू शकता किंवा ओम सूर्यदेवताय नमो नमः असं म्हटलं तरीसुद्धा चालेल. काहीच जमत नसेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत आपण हे पाणी हळुवारपणे सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. रथसप्तमीच्या दिवशी तुळशीपुढे 7 घोड्यांच्या रथात स्वार झालेल्या सूर्यरथाचे चित्र काढून महिला त्यांचं पूजन करतात आणि अंगणामध्ये दीप प्रज्वलन म्हणजे गौऱ्या पेटवून त्यावरती दुध उतू घालवलं जातं. परंतु शहरी भागामध्ये जर तुम्हाला दुध उतू घालवणं अंगणामध्ये शक्य नसेल किंवा पूजा मांडणी अंगणामध्ये करणं शक्य नसेल तर तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे घरामध्ये अशी पूजा मांडणी करू शकता. रथसप्तमीची पूजा ही तुळशीसमोर म्हणजे अंगणामध्ये जिथून सूर्यदेवाचे आपल्याला दर्शन होत असते तिथे आपल्याला मांडायची असते. सूर्यरथाचं रांगोळीने चित्र काढायचं असतं आणि दूध उतू घालवायचं असतं. तर हे मुख्य भाग या पूजेचा असतो की दारामध्ये गौऱ्या पेटवून सूर्याला अर्घ्य देणं, त्यानंतर दूध उतू घालवणं आणि रथाची रांगोळी अंगणामध्ये काढणं. परंतु शहरी भागामध्ये तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही घरामध्ये देखील ही पूजा करू शकता.
सर्वात आधी ज्या ठिकाणी आपल्याला पूजा मांडायची आहे ती जागा स्वच्छ करायची आहे. तिथे आपल्याला रांगोळीने स्वस्तिक काढून त्यावरती हळदी कुंकू पुष्प वाहून त्यावरती पाट किंवा चौरंग मांडायचा आहे. त्यावरती लाल वस्त्र अंथरायचं आहे. निरंजन प्रज्वलित करून घ्यायचं आहे. अक्षदा वाहून त्यावरती निरांजन ठेवून आपण निरांजन प्रज्वलित करून निरांजनालाही हळदी कुंकू अक्षदा फूल वाहून दिव्याची पूजा करून घ्यायची आणि त्यानंतर गणपती बाप्पांची देखील पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती पंचामृताने स्नान घालायचं आहे. त्यानंतर आपण गणपती बाप्पांची मूर्ती जोडविड्याच्या पानावरती स्थापित करणार आहोत. जोडविड्याच्या पानावरती अक्षदांचा आसन द्यायचं, त्यावरती हळदी कुंकू वाहून त्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची. बाप्पांना देखील हळदी कुंकू गंध पुष्प अक्षदा गुळखोबऱ्याचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. अगरबत्तीने निरांजनाने ओवाळून घ्यायचं आहे. गणपतीची पूजा करत असताना ओम गण गणपते नमः असं आपण म्हणायचं आहे. मनोमन जप करायचा आहे. असा श्री गणेशा करून आपण आपल्या पूजेची सुरुवात करायची आहे. त्यानंतर तुमच्याजवळ सूर्यदेवाची प्रतिमा असेल तर ती तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्ही सूर्यदेवाचं 7 घोड्यावरती सूर्यदेव स्वार असलेलं चित्र देखील काढून घेऊ शकता किंवा गुगलवरती फोटो सर्च करून त्याची प्रिंट काढून तुम्ही देखील एका थगडावरती किंवा पुष्ट्यावरती चिटकून त्याची देखील पूजा करू शकता. सूर्यदेवाची आपण 12 नावे घेत सूर्यदेवाची पूजा करून घ्यायची आहे. तुम्ही ओम सूर्याय नमः, ओम भास्कराय नमः, ओम आदित्याय नमः असं बोलून देखील सूर्यदेवतेची पूजा करू शकता. हळदी कुंकू पुष्प अक्षदा व्हायचं आहे. सूर्यदेवाला आपल्याला या दिवशी तांबडं फूल व्हायचं आहे. आदित्य स्तोत्रम, सूर्य अष्टकम किंवा सूर्यकवचम यापैकी एखादं स्तोत्र भक्तिभावानं म्हणावं किंवा ऐकावं. तर या दिवशी आपल्याला 12 धान्य सुगडामध्ये भरून सूर्यदेवांना अर्पण करायचे आहेत. म्हणजे थोड्याशा आपण जसं तांदूळ वाहिलेलं आहे त्यावरती हळदी कुंकू वाहून इथे मी 7 सुगड ठेवलेले आहेत आणि त्यावरती मी 7 धान्य भरून ठेवलेली आहेत. तर त्याची देखील आपल्याला पुन्हा 7 धान्याची पूजा करून घ्यायची आहे. तुम्ही 12 किंवा 7 धान्य ठेवू शकता. सूर्यदेवाच्या रथाला असणारे सप्त अश्व, सप्ताहातील 7 वार आणि 12 चाके ही 12 राशी दर्शवतात आणि 12 राशीचं प्रतीक म्हणून आपल्याला सूर्यदेवाच्या समोर 12 प्रकारच्या धान्याच्या राशी मांडून त्याची पूजा देखील करण्याची प्रथा आहे. अशी घरामध्ये सूर्यनारायणाची पूजा केल्यानंतर दारामध्ये तुम्ही रांगोळीने सूर्यरथ काढून घ्यायचा आहे आणि तिथे तुम्ही बोळक्यामध्ये किंवा सुगडामध्ये जे छोटंसं सुगड आपल्याला संक्रांतीला मिळतं तर त्यामध्ये दुध उतू घालवायचं आहे किंवा भाताचा खिरीचा नैवेद्य देखील तुम्ही सूर्यप्रकाशामध्ये शिजवू शकता. अंगणामध्ये तुळशीजवळ आपल्याला सूर्याची 7 रथामध्ये बसलेल्या रथाचं चित्र काढायचं आहे, रांगोळी काढायची आहे. तर इथे मी तुम्हाला घरामध्येच काढून दाखवलेलं आहे. तुळशी वृंदावनाजवळ जागा असेल तर तिथे तुम्हाला आवर्जून काढायचं आहे आणि तिथे सूर्यरथाची पूजा देखील करायची आहे. या दिवशी तुळशीची पूजा देखील आपल्याला करायची आहे. तुळशीला आपण जल अर्पण करायचं आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे, हळदी कुंकू पुष्प अर्पण करायचं आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. तुळशीची पूजा करूनच आपण ही जी पूजा आहे सूर्यरथाची, तर ती करणार आहोत. यासोबतच 7 दिवसाचे ज्यांनी उपवास धरलेले आहे सूर्यनारायणाचे, त्यांचे उपवास देखील रथसप्तमीच्या दिवशी सुटतात. आपण जो काही हा नैवेद्य केलेला आहे देवासाठी, जे दूध उतू घालवलेलं आहे त्यातलं थोडंसं दूध पिऊन किंवा या दिवशी पुरणाचा नैवेद्य देखील केला जातो, तर पुरणपोळीचा नैवेद्य आपण जो देवाला दाखवणार आहे तर तो खाऊन देखील आपण हा उपवास सोडू शकतो. तुळशीची पूजा प्रथम करून घ्यायची, हळदी कुंकू अक्षदा वाहून घ्यायच्या, निरंजनाने ओवाळून घ्यायचं, फूल अर्पण करायचं, नैवेद्य दाखवायचा. या दिवशी तुळशीला तुम्ही थोडेसे तीळ देखील वाहू शकता. आपण तिळाचे छोटे मोठे उपाय देखील या दिवशी करू शकतो. तुम्ही दिव्यामध्ये देखील थोडेसे तीळ टाकू शकता किंवा तुळशीला पाणी घालत असताना त्यामध्ये थोडेसे तीळ टाका, अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे तीळ टाकू शकता, सूर्याला अर्घ्य देताना त्या पाण्यामध्ये तुम्ही थोडेसे तीळ टाकू शकता. अशा प्रकारे तिळाचे छोटे मोठे उपाय तुम्ही या दिवशी अवश्य करा. यानंतर आपण दुध उतू घालवणार आहोत. तर दुध उतू घालवण्यासाठी आपण सर्वात आधी आपण अग्निदेवतेची पूजा करून घेणार आहोत. त्यासाठी आपलं जे किचन आहे, आपलं जे स्वयंपाकघर आहे ते पूर्णपणे लकलकीत स्वच्छ आपल्याला करायचं आहे. त्यानंतर आपण गॅस स्टोव्हची पूजा करून घेणार आहोत. चंदनाने या दिवशी आपल्याला एक स्वस्तिक आपल्या स्वयंपाकघरामध्ये बनवायचं आहे, आपल्या शेगडीवरती बनवायचं आहे आणि त्यानंतर स्वस्तिक या चिन्हाला हळदी कुंकू व्हायचं. यानंतर आपण एका सुगडामध्ये आपल्याला दूध उतू घालवायचं आहे. तर काही जण यामध्ये तांदूळ देखील टाकतात. तर सर्वात आधी आपण दीप प्रज्वलन करून घेऊया. तर त्यासाठी आपण विड्याच्या 2 पानावरती तांदळाची रास घालून त्यावरती हळदी कुंकू वाहून त्यावरती निरांजन ठेवलेलं आहे. निरांजन प्रज्वलित करायचं आहे. निरांजनाला हळदी कुंकू पुष्प अक्षदा व्हायच्या आहेत. अन्नपूर्णा मातेला नमस्कार करायचा आहे. अग्निदेवतेला नमस्कार करून आपल्याला दूध उतू घालवायचं आहे. तर दूध उतू घालवण्यासाठी कधी घालवायचं, तर जेव्हा सूर्य उगवतो ना, तर सूर्य उगवल्या उगवल्या आपल्याला सकाळी सूर्योदयालाच दूध उतू घालवायचं आहे. तर त्यासाठी छोटंसं जे सुगड मिळतं तर ते घ्यायचं आहे. तर संक्रांतीच्या खानामध्येच हे सुगड आपल्याला मिळतं. तर ते मी इथं हळदीने सारवून घेतलेलं आहे. म्हणजे थोड्याशा हळदीमध्ये पाणी मिक्स करून आपण ती ओली हळद करून त्याने हे जे सुगड आहे तर ते सारवून घेतलेलं आहे आणि त्यावरती कुंकू देखील लावून घेतलेलं आहे. त्यामध्ये चमचाभर तांदूळ घालायचे आहेत. त्यानंतर त्यामध्ये दूध घालायचं आहे आणि थोडीशी साखर देखील त्यामध्ये घालायची आहे. बरेच जण या सुगडामध्ये काही न घालता फक्त दूध देखील उतू घालवतात, तर काही जण फक्त साखर घालतात, तर काही जण तांदूळ देखील घालतात. तर तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही घालवू शकता किंवा हे सगळे जर तांदूळ, साखर आणि दूध जरी उकळवलं तरीसुद्धा काहीही फरक पडत नाही. तर अंगणामध्ये गोवऱ्या पेटवून तुम्ही दूध उतू घालवू शकता. ब्रह्म, स्कंद, शिव, अग्नी, मत्स्य, नारद आणि भविष्य पुराणामध्ये या दिवसाचं महत्त्व सांगितलेलं आहे. माघ शुक्ल पक्षाच्या 7व्या तिथीला तीर्थस्थान आणि सूर्य उपासना केल्यास रोग दूर होतात आणि प्रतिकार क्षमता देखील वाढते असं पुराणामध्ये सांगितलेलं आहे. या दिवशी केलेलं दान हे शाश्वत फळ देतं. तसेच या दिवशी उपवास केल्याने अपत्य सुख मिळतं आणि मनोकामना देखील पूर्ण होतात. त्यासाठी आपल्याला सूर्यप्रकाशामध्ये दूध उतू घालवायचं आहे, सूर्याला त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे.
सर्वात तेजस्वी, सामर्थ्यवान, युक्तिवान, बुद्धिमान आणि सर्वज्ञ अशी सूर्याची ओळख आहे. सृष्टीचा जगतचालक असून तो संपूर्ण ब्रह्मांडाचा नियंत्रक आहे. सूर्याचा उत्तरायण काळ आणि त्याच्या रथाचे 7 घोडे असा संदर्भ रथसप्तमीला आहे. रथसप्तमीचा हा सण सूर्य उत्तरायणात मार्गक्रमण करत असल्याचं सूचक आहे. सूर्य स्वयंप्रकाशी आहे आणि अन्य ग्रह त्याच्यापासून प्रकाश घेतात. सूर्यग्रहांचा राजा असून त्याचं स्थान हे नवग्रहामध्ये वरचं आहे. त्यासाठी आपल्याला या दिवशी होईल तशी सूर्य उपासना करायची आहे. सूर्याच्या रथात नक्षत्रलोक, गृहलोक, भूलोक, नागलोक, स्वर्गलोक आणि स्वर्गलोकाजवळील शिवलोक या सप्तलोकांमध्ये भ्रमण करण्याचं सामर्थ्य आहे. rathsaptami हा सण हळूहळू वाढणाऱ्या तापमानाचा दर्शक असतो. सूर्यदेवता सतत या रथात विराजमान असतात. देव देवळात असल्यामुळे ज्याप्रमाणे देवळाला महत्त्व प्राप्त होतं तसंच महत्त्व सूर्याच्या रथाला प्राप्त होतं. त्यासाठी रथसप्तमीला आपल्याला सूर्याच्या उपासनेच्या बरोबरच प्रतिकात्मक म्हणून रथाचं देखील पूजन करायचं आहे. रांगोळीने आपल्याला सूर्यरथ हा नक्कीच बनवायचा आहे. आपण जे दुध उतू घालवलेलं आहे तर त्याचा नैवेद्य आपण सूर्यदेवताला दाखवायचा आहे आणि तो प्रसाद आपण सगळ्यांनी घरामध्ये ग्रहण करायचा आहे. अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही घरामध्ये सूर्यपूजा करू शकता, सूर्याची उपासना करू शकता. यानंतर ही पूजा कधी काढायची तर ही जी पूजा आहे तर ती तुम्ही संध्याकाळी काढू शकता किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी काढली तरीसुद्धा चालेल. आपण जे धान्य घेतलेले आहे तर ते सर्व धान्य आपण धान्यामध्ये आपल्या रोजच्या धान्यामध्ये मिक्स करायचे आहेत, ते तुम्ही वापरात घेऊ शकता. त्यानंतर फुले, नाशवंत वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता. अशा पद्धतीने तुम्ही ही पूजा काढायची आहे. आजच्या व्हिडिओमध्ये बरीचशी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत रामकृष्ण.